20 जानेवारी 1754ला कुंभेरीच्या किल्ल्यावर होळकरांच्या फौजेचा वेढा पडला. कुंभेरीचा किल्ला भला मोठा होता. सपाट जमिनीवर तो किल्ला पहुडलेला होता. त्या किल्ल्याची तटबंदी मजबूत होती. किल्ल्याच्या भोवती वाळूच वाळू पसरलेली होती. होळकरांच्या फौजेला जास्तीत जास्त दऱ्याखोऱ्यामध्ये लढायची सवय होती. पण मल्हारराव होळकर ईर्ष्येनं पेटले होते. हा किल्ला ताब्यात घ्यायचा म्हणजे घ्यायचाच. म्हणून होळकरांच्या फौजेनं किल्ल्याभोवती मोर्चे लावले. मजबूत असे मोर्चे लावले होते. होळकरांच्या फौजेला तर जास्तीत जास्त दऱ्याखोऱ्यात लढाई सवय होती. इथलं हवा, इथलं पाणी, हे वातावरण होळकरांच्या फौजेला मानवत नव्हतं. युद्धाला तोंड फुटलं. तोफा आग ओकू लागल्या. तोफ खाली धरावी तर तोफ गोळा वाळूत जाऊन रुतून बसत होता. तोफ वर धरावी तो तोफ गोळा किल्ल्याच्या पलीकडे जाऊन आपल्या सैन्याला घायाळ करत होता. याची चिंता मल्हाररावांना होती. आपले वडील चिंतेत आहेत हे खंडेरावांच्या लक्षात आलं आणि त्यांनी ठरवलं, ही वेळ आली आहे पराक्रम करण्याची, वेळ आली आहे पराक्रमी बापाचा पराक्रमी पुत्र दाखवून देण्याची. मोठ्या ईर्ष्येनं ते आणि जिद्दीनं बाहेर पडले होते. पण त्यांनी कुणालाही सांगितलं नाही. हातामध्ये तळपती तलवार घेतली, घोड्यावर झेप घेतली, घोड्याला टाच मारली आणि हातातील तळपत्या तलवारीने सपासप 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 वार करत, मुंडके धाडावेगळी करत खंडेराव होळकर किल्ल्याकडे जात होते. हा किल्ला जिंकणार म्हणजे जिंकणारच. पण नियतीला हे मान्य नव्हतं. नियतीच्या मनामध्ये वेगळाच खेळ चालला होता. नियतीने वेगळा डाव मांडला होता. पराक्रमी वीर पुरुष खंडेराव किल्ल्याकडे जात होते, पण ते चाकरीत घडलं. जे व्हायचं नाही तेच झालं. नियतीने आपला डाव जिंकला होता आणि बघता बघता सूरजमल जाटाच्या फिरत्या तोफेतून तोफेचा गोळा आला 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 म्हणताच आला आणि त्यांनी खंडेरावांच्या छातीच्या चिंधड्या उडाल्या, रक्ताच्या चिळकांड्या बाहेर पडल्या. खंडेराव होळकर जमिनीवर कोसळले.
त्यांचे डोळे पांढरे पडले आणि ते निश्चित पडले. खंडेराव पडी गयो, खंडेराव पडी गयो, खंडेराव पडले ही वार्ता सर्वत्र पसरली आणि सर्वत्र हाहाकार माजला. आपला पुत्र पडलाय याची खबर मल्हाररावांना लागली आणि धावत पळतच मल्हारराव त्या घटनास्थळी आले आणि पाहतात तर काय, आपला एकुलता एक मुलगा खंडेराव, त्याच्या छातीच्या चिंधड्या उडाल्यात, तो रक्ताच्या थारोळ्यात पडलाय, तो निश्चित आणि शांत असा पडलाय. मल्हाररावांनी खंडेराव म्हणून आर्त अशी हाक मारली. अरे, ज्या मुलाच्या खांद्यावर बापाचं प्रेत जावं, पण इथं तर बापाच्या खांद्यावरच मुलाचं प्रेत घेऊन जाण्याची वेळ आज माझ्यावर आली आहे. हे काय घडलं, हे असं का घडावं, असं म्हणू म्हणू धाय मोकून ढसा ढसा मल्हारराव होळकर रडत होते. पोलादी छातीचे वीर पुरुष मल्हारराव होळकर असे रडताना पाहून प्रजेच्या फौजेच्या काळजामध्ये चर्र करत होतं, कालवत होतं. अहिल्याबाई होळकर त्या ठिकाणी आल्या आणि पाहतात तर काय, ज्याच्या सोबत उभं आयुष्य काढायचंय तो आपला पती खंडेराव रक्ताच्या थारोळ्यात निश्चित पडले आहेत. याचा जबरदस्त धक्का त्यांना बसला. ग्लानी आली आणि त्या जमिनीवर कोसळल्या.